वस्तीत सकाळची रहदारी वाढलेली. उगाच तमाशा होऊन लोकांची गर्दी वाढायला नको म्हणून आम्ही त्याला झोपडीत जाऊ दिलं. दार बंद करण्यापूर्वी त्याने आजूबाजूला पाहिलं, मग धाडकन लावून घेतलं. आम्ही एकमेकांना इशारा दिला. चौघं झोपडीकडे गेलो. तो खिडकीतून वगैरे पळून जाऊ नये म्हणून सचिन विजयला मागे पाठवलं. मी शेजारी एका कडेला उभा राहिलो. तर मंग्याने दारावर टकटक केली. कोण आहे रे? आतून धमकावल्यासारखा आवाज. कुरिअर पार्सल आलंय तुमचं, मंग्या नाटकी स्वरात म्हणाला. पुढे जा, मी काहीच नव्हतं मागवलं. आतून तो गुरगुरला. पण पत्ता इथलाच आहे सर, मंग्या त्याच स्वरात म्हणाला. ये कळत नाही का तुला एकदा सांगून? थांब दाखवतो. असं बोलत तो उसळून बाहेर पडला. पण दार उघडताच मंग्याने त्याची गचांडी धरली आणि आत घेऊन गेला. पाठोपाठ आम्हीही आत शिरलो आणि दार लावून घेतलं. एव्हाना मंग्याने त्याला खुर्चीवर बसवलं होतं. पण त्याच्याकडे पाहताच माझा चेहरा पडला आणि फार मोठी गडबड झाल्याचं लक्षात आलं. मनोजचा उजवा हात पूर्णपणे ठीक होता. गोळी काय, त्याला साधं ब्लेडही लागलं नव्हतं. म्हणजे तो सायको नव्हता. माझा हिरमोड झाला. इतरांप्रमाणे मलाही आतापर्यंत मनोजवरच अधिक संशय होता. मनोज सायको नाही, पण त्या रात्री गच्चीवर चढून टाकीवर सुलेखन करणारा कलाकार, अर्थात सायकोचा संभावित साथीदार मात्र असू शकत होता. त्याची चौकशी करणं आवश्यक होतं. मी त्याच्यासमोर टेबल घेऊन बसलो. विजय माझ्या शेजारी उभा होता, तर मंग्या आणि सचिन अहिमहीप्रमाणे मनोजच्या डाव्या आणि उजव्या बाजूला उभे होते. रितिकाला का त्रास देतोयस मनोज? मी थेटच विचारलं. कोण मनोज, कोण रितिका आणि तुला का सांगू? तो बेदरकारपणे म्हणाला. लगेचच एक जोरदार ठोसा त्याच्या डाव्या गालावर येऊन आदळला. मनोजची भंबेरी उडाली. डोळ्यांपुढे काजवे चमकले, दात हलले, तोंडातून रक्ताची धार लागली. व्यवसायाने प्राध्यापक असल्याने मला नीटनेटकं राहावंच लागतं. भाषाही सभ्य आहे, त्यामुळे हा काय आपलं वाकडं करणार असा मनोजसारख्या लोकांचा गैरसमज होतो. पण मागील 10 वर्षांपासून आम्ही एकापेक्षा एक गुंडांना, सायकोंना पुरून उरलो आहोत हे त्यांना ठाऊक नसतं. मग असं समजवावं लागतं. मनोजला ते एकाच बुक्कीत कळलं. साहेब कोण आहात तुम्ही? का मारताय गरीबाला? त्याने पटकन हात जोडले.
आम्ही कोण हे महत्वाचं नाही. बाईक ॲक्सिडेंटमध्ये ठार झाल्याचं सोंग करून तू इथे का लपला आहेस ते सांग. आणि अजिबात खोटं बोलू नकोस, कारण मला हिंसा आवडत नाही. पण तुझ्या आजूबाजूला हे राहू केतू उभे आहेत ना, ते तुला तुडवायला आतुर आहेत. तेव्हा सगळं खरं खरं सांगण्यातच तुझं भलं आहे असं मला वाटतं. मी समजावलं. त्याने एकदा मंग्या आणि एकदा सचिनकडे पाहिलं. दोघे उंच आणि आडदांड खुन्नसने बघत असलेले. मनोजने आवंढा गिळला. सांगतो, सगळं सांगतो, पण मारू नका. माझी गलती झाली. रितिकाला खूप परेशान केलं मी. ती माझा प्यार होती, पण साली खूप फ्लर्ट करायची. कुणी पण नवीन पुरुष दिसला की लागली बोलायला. मला आवडायचं नाही, मला आवडायचं नाही म्हणून दिली एक दोनदा झापड लावून. भेंडी आवडत नव्हतं तर सरळ ब्रेकअप करायचं ना, मारायची काय गरज होती? विजयने चिडून विचारलं. असा कसा ब्रेकअप करणार साहेब? आपला प्यार होती ती. आपल्याला लग्नाचा प्रॉमिस केलेला तिनं. मग दुसऱ्याशी का बोलते? मग दुसऱ्याशी का बोलायची? मनोजने आपली बाजू मांडली. काय भोपळ्याची भाषा ही. रितिकासारख्या चांगल्या घरातील मुलींना ही अशी छपरी मुलंच का आवडतात कळत नाही होलसेलमध्ये. सचिन आठ्या पाडत म्हणाला. त्याने भाषेवरून काही बोलणं म्हणजे चिंचेने कैरीला तू जास्त आंबट आहेस असा टोमणा मारण्यासारखं होतं. असो. म्हणजे दुसऱ्याशी बोलते म्हणून तू तिला मारलंस, पाठलाग केलास, त्रास दिलास आणि लपून बसलास? मी विचारलं. हो साहेब, चूक झाली. पण हे सगळं तर 3 वर्षांआधी झालं ना. तेव्हा पण तिने पोलीस कंप्लेंट केली, मला आत टाकलं, फटके देववले. त्यानंतर आपण पुन्हा सोडून नाशिकला गेलो. मॅटर तिथेच संपला. मग आता का चौकशी करताय? आणि ॲक्सिडंट झाल्याचं दाखवून लपून बसलो ते काय ह्या मॅटरमुळे नाही. रितिकाच्या मागे आपला लय खर्च झाला. तिने सोडून दिल्यावर रोज बारमध्ये जायचो, दारू प्यायचो, क्रिकेटवर पैसा लावायचो. त्यात रेंट, कॅन्टीन, पगार पुरायचाच नाही, तिप्पट खर्च व्हायचा. मग दर महिन्याला वेगवेगळ्या बँकेतून, पतपेढ्यातून, सावकाराकडून कर्ज काढायचो. मग मामानी पण घरातून हाकलला. सगळे पैशासाठी हात धुवून मागे लागले. त्या गणीभाईकडून मुंबई चेन्नईच्या मॅचवर लावायला 2 लाख घेतले. धोनी चेन्नईला छक्का मारून जितवणार अशी पक्की टीप होती. मी ऑल इन ऑल 2 लाख लावले. धोनी साहेब 2वर आउट झाले आणि चेन्नई हरली. गणीभाईची माणसं पैशासाठी गुप्ती घेऊन मागे लागली. मी कुठे बी गेलो असतो तरी त्यांनी शोधून मारलं असतं. म्हणून मी माझ्याच ॲक्सिडंटचा ड्रामा रचला. नदीत वाहून गेल्याचा नाटक केलं आणि या वस्तीत राजू नावानं राहायला लागलो.
कसम खाऊन सांगतो, मागच्या 3 वर्षात मी रितिकाच्या आसपास बी फिरकलो नाही. उलट त्या पोरीनीच मला बर्बाद केला. चांगली नोकरी होती, बाईक होती, शानने राहायचो आपण. कितीतरी पोरी फिदा होत्या आपल्यावर, पण रितिकाने पार वाट लावली आपल्या जिंदगीची. मनोजने रडकथा संपवली. रितिकाने सोडल्यावर तुझी वाट लागणारच होती मनोज, कारण तुझी चंगळ तिच्या पैशावरच तर चालली होती. ती तुझ्या फ्लॅटचं अर्ध भाडं भरायची, तुला कपडे विकत घेऊन द्यायची, डेटवर गेलात की बहुतेक वेळा तीच खर्च करायची. कधी कधी तर तुझ्या बाईकमध्ये पेट्रोल देखील तिनेच भरलंय. त्या बदल्यात तू फक्त तिला फुलांचे बुके आणि चॉकलेट द्यायचास, कधीतरी सिनेमाला घेऊन जायचास, एवढंच. तुम्ही सोबत होतात त्या काळातील रितिकाची बँक स्टेटमेंट आहे माझ्याकडे. ती कॅश बाळगत नव्हती, सर्व खर्च कार्ड आणि UPIने करायची. त्यामुळे तुम्ही कोणकोणत्या दिवशी कुठे कुठे गेलात आणि खर्च कोणी केला याचा पक्का पुरावा आहे. शिवाय तिने सोडल्यावर तू दारू प्यायला लागलास किंवा जुगार खेळू लागलास हा कांगावा सुद्धा बंद कर. तू आधीपासूनच बेवडा आणि जुगारी होतास. पुण्यात तू जिथे नोकरी केलीस तिथे भेटून आलोय आम्ही. कुणाचंच तुझ्याबद्दल चांगलं मत नव्हतं. रितिकासारखी सुशिक्षित तरुणी तुझ्या या सगळ्या दुर्गुणांकडे दुर्लक्ष करून कशी तुझ्या नादाला लागली हेच मला कळत नाही. सुंदर तरुणींचा मेंदू गुडघ्यात असतो असं म्हणतात. सगळ्याच नसेल पण काही जणींचा तरी नक्कीच असतो असं तुझ्याकडे बघून मलाही वाटू लागलंय. तुझं फेसबुक अकाउंट आम्ही हॅक केलंय. रितिकासोबत तू आणखी एक दोघींना नादाला लावलं होतंस, त्यांनाही गोड गोड बोलून लुटलंस. तुझं खरं रूप कळल्यावर शारीरिक मानसिक छळ केलास. त्यांच्यापैकी एकीने तुझ्या जाचाला कंटाळून आत्महत्या केली. आणि हे सर्व रितिकासोबत तुझं अफेअर चाललं असतानाच सुरू होतं. आणि तुला तिच्या इतरांशी बोलण्याचा प्रॉब्लेम होता. रितिका साध्वी नसेल पण तू तरी कुठे संत आहेस. मी मनोजचा भांडाफोड केला. आम्हाला इतकी माहिती आहे हे पाहून तो गांगरला. चेतू हा सायको किंवा सायकोचा साथीदार नाही हे कन्फर्म झालं. आता याचं काय करायचं भेंडी? विजयने विचारलं. तेच जे याने रितिकासोबत केलं, टॉर्चर. मी टेबलवरून उठत म्हटलं. पण ठेवायचं कुठे याला, आणि तेवढा वेळ कुठे आपल्याकडे या झेमण्याच्या नादी लागायला? मंग्या म्हणाला. आपल्याकडे कशाला वेळ पाहिजे, गनीभाई आहे ना. मी दाराकडे जात म्हटलं. हे ऐकताच मनोजने पॅन्ट ओली केली. उठण्याची धडपड करत तो म्हणाला, त्यापेक्षा इथेच मारून टाका ना साहेब, गनीभाई तडपडवून गेम करेल माझा. मान कापलेल्या कोंबड्यासारखा तो भयंकर धडपड करू लागला.
याला असं कसं न्यायचं गाडीतून? मंग्याने खुणेनेच विचारलं. मग घ्या तुमची हौस जिरवून, मी हसत म्हटलं आणि विजयसह बाहेर पडलो. आत सचिन आणि मंगेश दोघे मनोजला अर्धा तास बुकलत होते. तोवर मी गाडी दाराजवळ आणून ठेवली. त्याला गाडीत बसवताना वस्तीतले एक दोघे जण चौकशी करायला आले. त्यांना विजय तोंड वाईट करून म्हणाला, मोरीत आंघोळ करताना पडला हो, हॉस्पिटलमध्ये नेतोय. गाडीत बसल्यावर सचिनने काढलेला मनोजला बुकलतानाचा व्हिडिओ मंग्याने फेक अकाउंट काढून फेसबुकवर टाकला. रितिका आणि त्या सर्व मुलींना टॅग केलं ज्यांना मनोजने लुटलं होतं, छळलं होतं. म्हणजे त्यांना थोडं तरी आत्मिक समाधान मिळेल. अर्थात यात त्या तरुणींचीही चूक होतीच. असे लबाड लांडगे समाजात वावरत असताना फसव्या हिरोगिरीला भुलून त्यांनी सरसकट कुणावरही विश्वास टाकायला नको होता. एकीकडे आमच्या विशालसारखे सर्वगुण संपन्न सभ्य पुरुष फक्त कूल आणि डॅशिंग नाहीत म्हणून बिनलग्नाचे राहतात आणि दुसरीकडे मनोजसारख्या कंगाल छचोर छपरीला तरुणी आपलं तन मन धन सर्वच अर्पण करून स्वतःची फसगत करून घेतात. आणि अशा फक्त एक दोन घटना नाहीत, ही सध्याची देशव्यापी शोकांतिका आहे. सभ्य, अभ्यासू, प्रामाणिकपणे नोकरी व्यवसाय करणारे, शेतीत राबणारे, आईवडिलांना सांभाळणारे निर्व्यसनी तरुण मुलींना नेमळट वाटतात. पण धड नोकरी नसलेले, भकाभका सिगरेटी फुंकणारे, माव्याचे शिंतोडे उडवत बोलणारे, आईबापाच्या जीवावर स्टाईल मारणारे, वर त्यांनाच शिव्या घालणारे आणि बाईकवर स्टंट मारून रील्स बनवणारे तरुण पोरींना डॅशिंग वाटतात. अर्थात सर्वच मुली तशा नाहीत, पण बहुतेक आहेत हे सत्य नाकारता येत नाही. 2-2.5 तासांनी लांबलचक ड्राईव्ह करून गनीभाईच्या अड्ड्यावर पोचलो. गनीभाईचा दाखवण्याचा उद्योग सावकारी असला तरी पुण्यातील सर्व काळ्या धंद्यांचा करता करविता तोच आहे. अनेकदा तुरुंगात जाऊनही पुराव्याअभावी निर्दोष सुटलेला. गनीभाईचं खरं नाव गणेश. 25 वर्षांपूर्वी तो नोकरीच्या शोधात जळगावातून पुण्यात आला. शिक्षणाअभावी चांगलं काम न मिळाल्यामुळे हमाली करू लागला. एकदा एका हप्ता वसुली करणाऱ्या गुंडाला गणेश आणि त्याच्या मित्रांनी चांगलाच बदडला. तेव्हापासून आसपासच्या भागात त्यांचा वचक वाढला आणि मग हळूहळू गणेशचा गनीभाई झाला. तस्करीपासून खंडणीपर्यंत सर्व धंदे तो चालवतो. वाटेत कुणी आडवा आला तर त्याचा काटा काढतो. अशा या गनीभाईकडून पैसे व्याजाने घेऊन मनोज फरार झालेला. जुन्या सरकारी गोदामात गनीभाईचा अड्डा होता. तिथे गेटवरच आमची गाडी अडवली गेली. जागोजागी CCTV लावलेले. त्यात आमचा चेहरा पाहिल्यावर गाडी आत सोडण्याचा आदेश मिळाला.
गाडीतून उतरताच समोर गनीभाई भाताच्या पोत्यांचं सिंहासन करून बसलेला. एका कोपऱ्यात पेरूच्या खोक्यांमध्ये नोटांचं पॅकिंग चाललेलं. दुसरीकडे कॉम्प्युटरच्या सीपीयूत सोन्याच्या लहान लहान विटा लपवल्या जात होत्या. मशीन गन घेतलेले 10-12 जण पूर्ण गोदामावर घारीच्या नजरेने लक्ष ठेवून होते. गनीभाईने धंद्यात खूपच प्रगती केलेली दिसत होती. तिथलं वातावरण पाहून सचिनची हवा टाईट झाली. आम्ही चौघं जाऊन त्यांच्यासमोर उभे राहिलो. रामराम केला. तुम्हीच ना ते कॉलेजात पोरीवर हल्ला करणाऱ्याला गोली घालणारे? नियम चांगला आहे तुमचा, पण मग डोसक्यात का नाही घातली गोली? पान चघळणाऱ्या गनीभाईने विचारलं. पोरगी होती ना मध्ये उभी, फक्त त्याचा चाकू गारलेला हात वर दिसला, तोच उडवला. मी उत्तर दिलं. असं काय? मग बोला, काय काम काढलत? गनीभाईने पानाची पिंग थुंकून म्हटलं. पार्सल आणलंय तुमच्यासाठी, मी म्हटलं. मंग्याने दार उघडून गाडीत झोपलेल्या मनोजला बाहेर काढलं. गनीभाईची माणसं त्याला ओढत फरफटवत पुढे घेऊन आली. मनोज जागा झाला, हात जोडून रडू लागला. हे तर लय बेस काम केलं तुम्ही. काय पाहिजेल याच्या बदल्यात? गनीभाईने खुश होत विचारलं. सध्या काहीच नको, वेळ आली की मागेन, तोपर्यंत याला जिवंत ठेवा, मी म्हटलं. ह्याला तर जिंदा ठेवावाच लागेल ना भाऊ, मेला तर गनीभाईचा घाटा होईल आणि घाट्यातला धंदा करत नाही गनीभाई. असं बोलून तो उठला आणि मनोजच्या सुजलेल्या बोटांवर पाय देऊन उभा राहिला. मनोज वेदनेने किंचाळत असताना आम्ही गाडी घेऊन माघारी फिरलो. संध्याकाळ झालेली. दिवस धावपळीचा असला तरी पुन्हा जाऊन प्रधानांच्या बंगल्यावर पाळत ठेवायची होती. विजयने फोन करून रितिका कॉलेजातून घरी पोचल्याची खात्री करून घेतली. सखी घरीच होती. बाबा ऑफिसातून परतले होते. विराज एका मित्राकडे कॉलेजच्या काही कामानिमित्ताने गेला होता. त्यालाही कॉल लावला. त्याने अर्ध्या एक तासात घरी पोचेन असं म्हटलं. परांजपेंच्या माडीवरील आमच्या भाड्याच्या घरात पोचताच सचिनने सर्वांसाठी चहा केला. गरमागरम बटाटेवडे आम्ही पार्सल आणलेले. रात्रीच्या जेवणासाठी रितिकाच्या आईकडून निमंत्रण होतं. त्यामुळे सचिनने पोट बऱ्यापैकी रिकामी राहील याची काळजी घेत फक्त 5 वड्यांवरच समाधान मानलं. रात्री 8:45ला आम्ही चौघं प्रधानांकडे पोचलो. तसं रोजच येणं जाणं होत असे, पण आज आम्ही पाहुणे होतो. स्वागतही तसंच झालं. विराज अंगणातच उभा होता. आम्हाला आदराने आत घेऊन आला. सखीने सरबत आणून दिलं. ती धक्क्यातून बऱ्यापैकी सावरली होती.
बाबांच्या चेहऱ्यावरचा खतरूडपणाही आम्ही सखीवरील जीवघेणा हल्ला टाळल्यानंतर कमी झाला होता. आई आणि रितिका अजून स्वयंपाकघरात होत्या. बाकीचे आमच्या समोर येऊन बसले. बाबांचे स्नेही आणि प्रधानांचे शेजारी दहीफळे सुद्धा गप्पा मारायला आले होते. गप्पांचा विषय फिरून फिरून पुन्हा मुंबई पुण्यावरच येत असे. तुमची मुंबई जरी आर्थिक राजधानी असली ना, तरी आमचं पुणे सुद्धा सांस्कृतिक राजधानी आहे बरं का, दहीफळे म्हणाले. बरोबर, माझा प्रतिसाद. मुंबईत समुद्र असला तरी उकाडा फार, पण पुण्यात कसं वर्षभर आल्हाददायक वातावरण, दहीफळे पुन्हा म्हणाले. बरोबर, यावेळी विजयचं त्रोटक उत्तर. खरं तर तुम्ही लोकांनी उगाचच मुंबईचं प्रस्थ माजवलं आहे. म्हणे 24 तास धावत असते, कधी थांबत नाही वगैरे वगैरे. पण मी म्हणतो कशाला इतकं धावायचं? आयुष्यात ठहराव असायला पाहिजे की नको? आमच्या पुण्यात बघा, दुपारी माणसं चक्क झोपतात. कामाच्या वेळी काम, आरामाच्या वेळी आराम, सगळं कसं शांत आणि निवांत. दहीफळे फॉर्ममध्ये बॅटिंग करत होते. पुण्यात सगळं शांत आणि निवांत असताना दहीफळे साहेब, तर आम्ही या वेळेला इथे नसतोच. या जागतिकीकरणाच्या युगात कुठलंच महानगर शांत निवांत राहूच शकत नाही. विकास, सुबत्ता, स्थलांतरितांचे लोंढे, स्पर्धा, दगदग, बेकारी, गुन्हेगारी हे दुष्टचक्र एकदा सुरू झालं की थांबत नाही. लंडन, न्यूयॉर्क, वॉशिंग्टन यातून सुटलं नाही तर मग काय पुणे आणि काय मुंबई. आणि मला वाटतं जसा प्रत्येक मनुष्याला स्वतःचा स्वभाव असतो तसा शहरालाही. एकदा का त्या शहरात वास्तव्य करू लागलो की त्या स्वभावाचे गुणदोष आपल्यालाही चिकटतात. माणसांप्रमाणेच कुठलंच शहर पूर्णपणे चांगलं किंवा पूर्णपणे वाईट नसतं. आपणच उगाच एखाद दुसऱ्या भेटीने, तुटपुंज्या अनुभवाने त्या शहराबद्दल काहीतरी विचित्र मत बनवून ठेवतो. काही जण तर जिथे कधी गेलेही नाहीत त्या ठिकाणाबद्दलही पूर्वग्रह दूषित मते बाळगतात. खरं तर मी म्हणतो की दरवेळी आपल्याला मुंबई विरुद्ध पुणे असं करायचंच का असतं? मुंबई आणि पुणे असं एकत्र असू शकत नाही का? मी दहीफळेंना क्लीन बोल्ड केलं. काल परवापर्यंत आमच्याबद्दल मनात अढी बाळगून असणाऱ्या रितिकाच्या बाबांचा चेहरा उजळला होता. बापरे, काय थक्क करणारी विचारशैली आहे तुमची. आणि इतकी स्वच्छ, सुंदर, प्रवाही भाषा, वाक्यात अचूक बसणारे समर्पक शब्द, सुसंस्कृत मराठी भाषा फक्त पुणेकरच बोलू शकतात हा माझा गैरसमज आज फिटला. रितिकाच्या बाबांनी आज आमचं पहिल्यांदाच कौतुक केलं होतं. या केस निमित्ताने आम्ही पुण्यात खूप फिरलो. आम्हाला हे शहर आवडलं. आमचे अनेक चाहते पुणेकर आहेत. चेतू बोलतो ते खरंय. उगाच प्रांताप्रांताच्या सीमा आखून एकमेकांविरुद्ध जाण्यात अर्थ नाही. शेवटी सर्व महाराष्ट्राचीच लेकरं. आपण एकमेकांच्या हातात हात गुंफून एकत्रच पुढे जायला हवं.
विजयलाही आपलं भाषा सौष्ठव दाखवण्याची संधी मिळाली. त्याच्या भेंडीवर जाऊ नका. शाळेत असताना मराठी विषयात सर्वोच्च गुण कुणाला मिळतात यासाठी आमच्यात कायम स्पर्धा लागलेली असायची. प्रांतवाद आणि मराठी भाषेवर अशी व्यवच्छेदक चर्चा चालली असताना सचिन शांत कसा राहील? आता आपण काही बोललो नाही तर आपला हेरगिरीतला पहिला नंबर धोक्यात येईल की काय असं वाटून त्याने तोंड उघडलं. त्याचं काय आहे ना धायफुले साहेब, भाषेच्या बाबतीत आपण जरा पण बकवास सहन करत नाही. समोरचा हिंदीत बोलो, गुजरातीत बोलो किंवा इंग्लिशमध्ये, आपण एकदा भाषा धरली की धरली. मग बोलत असताना मी माझ्या भाषेला दुसऱ्या भाषेची फालतूगिरी जरा पण टच होऊ देत नाही. मराठीत बोलत असेल आणि समोर हिटलर आला तरी मी मराठीतच बोलणार, आणि इंग्लिश बोलत असेल आणि समोर तुम्ही आलात तरी इंग्लिशमध्येच बोलणार. मग नो कॉम्प्रसाइज. अहो पण हिटलर इंग्रजीत का बोलेल? तो तर जर्मनीत बोलणार ना? दहीफळेंनी गोंधळून विचारलं. त्याला बोलू दे जर्मनीत, आमचा सचिन मराठीतच बोलणार, नो कॉम्प्रसाइज. मी हसू आवरत म्हटलं. हास्याचा गडगडाट झाला. रितिका आणि आईसुद्धा एव्हाना सोफ्यावर येऊन बसल्या होत्या आणि आमची खुसखुशीत चर्चा एन्जॉय करत होत्या. तेव्हाच समोर कॉफी टेबलवर ठेवलेला रितिकाचा फोन वाजला. अपरिचित आणि नवीन नंबर, मागच्या वेळेपेक्षा वेगळा. सगळे एकदम सावध झाले. मी रितिकाला खुणेनेच फोन उचलायला सांगितलं. तिने थरथरत्या आवाजात हॅलो म्हटलं. पलीकडे तोच होता, सायको. घरात पार्टी चाललीय वाटतं. तुमच्या त्या भाडुत्री गुप्तहेराने माझा हात जायबंदी केला म्हणून मी थांबेन असं वाटतंय का तुम्हाला? उलट असं करून तुम्ही तुमच्या मृत्यूला आमंत्रण दिलंय, समजलीस? आता मुडदे पडतील आणि जबाबदार तू असशील. शेवटची संधी देतो, लग्नाला नकार दे आणि मी सांगतो तिथे निघून ये, तरच हे हत्याकांड थांबेल, नाहीतर. अचानक फोन कट झाला आणि तेव्हाच गेटजवळ मोठा स्फोट झाला. या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या.